नमस्कार सर्वांना, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या के एम मराठी माहिती या यूट्यूब चॅनलमध्ये. अंगणवाडी सेविकांसाठी मदतनीससाठी खूप महत्त्वाचे अपडेट आपल्या समोर आलेले आहे. आता इन्नो महाराष्ट्र राज्य अंगणवाडी कर्मचारी कृती समिती राज्यव्यापी मोर्चा आझाद मैदान मुंबई येथे घडलं. दिनांक बघा पंधरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस. महाराष्ट्र राज्य अंगणवाडी कर्मचारी कृती समितीतर्फे पंधरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी मुंबई येथील आझाद मैदानावर राज्यव्यापी मोर्चा काढण्यात आला. या मोर्चात राज्यभरातील अंगणवाडी सेविका व मदतनीसांनी उत्स्फूर्तपणे आणि मोठ्या संख्येने सहभाग नोंदवून एकजूट दाखवली. मोर्चाच्या सुरुवातीला कृती समितीचे निमंत्रक दिवंगत नेते कॉम्रेड एम ए पाटील यांना आदरांजली वाहण्यात आली. त्याच्यानंतर बघा, राज्य सरकारकडे मागील काही महिन्यांपासून सेविका आणि मदतनीसांच्या न्याय मागण्यांबाबत सातत्याने पाठपुरावा सुरू असून देखील शासनाने त्याकडे दुर्लक्ष केले आहे. शासनाचे लक्ष वेधून घेण्यासाठी हा मोर्चा आयोजित करण्यात आला होता. या मोर्चा दरम्यान कृती समितीच्या शिष्टमंडळाने महिला व बालविकास विभागाचे उपसचिव माननीय ठाकूर साहेब तसेच मंत्रालयातील कक्ष अधिकारी माननीय जाधव साहेब यांची भेट घेऊन सविस्तर चर्चा केली. चर्चेचा सूर सकारात्मक राहिला असून काही मागण्यांबाबत विभागीय अधिकाऱ्यांना ठोस कार्यवाहीचे आश्वासन दिलेलं आहे. तर त्या मोर्चाच्या प्रमुख मागण्या व त्यांचं काय प्रतिसाद आलं हे आता आपण जाणून घेऊया. तर बघा, मोर्चाच्या प्रमुख मागण्या, एक नंबरची मागणी बघा, प्रोत्साहन भत्ता दोन हजार व एक हजार विना अट मानधनात वर्ग करण्यात यावा. म्हणजे त्याला प्रोत्साहन भत्त्याचे निकष न लावता ते एक रकमी म्हणजे मानधनच समजून ते मानधनात वर्ग करण्यात यावे. या संदर्भातील अडचणी दूर करून बेलापूर येथील आयुक्तांना आवश्यक निर्देश देण्यात यावा असं शिष्टमंडळाने नमूद केलेलं आहे. दोन नंबरचा ऑप्शन बघा ताईंनो, एफ आर एस मधील सर्व अडचणी तात्काळ सोडवाव्यात. एफ आर एस ची सक्ती करू नये. या प्रणालीमुळे लाभार्थ्यांना आहारापासून वंचित ठेवले जाऊ नये. याबाबत अधिकारी म्हणाले की हा विषय केंद्र सरकारच्या अखत्यारीतील असल्यामुळे त्यासाठी केंद्र स्तरावर पाठपुरावा करावा लागेल. त्याच्यानंतर बघा तीन नंबरचा ऑप्शन, मातृवंदना आदी योजनाबाह्य कामाची सक्ती करू नये. या योजना केंद्र सरकारच्या अखत्यारीतील असल्यामुळे राज्य स्तरावर सक्ती योग्य नाही असं देखील शिष्टमंडळाने स्पष्ट केलेलं आहे. चार नंबरचा ऑप्शन बघा, पोषण अभियान कार्यक्रमासाठी स्वतंत्र निधी देण्यात यावा. पूर्वी दिला जाणारा निधी सध्या बंद असून तो तातडीने पुन्हा सुरू करण्यात येईल, तसेच टी ए डी ए देण्यात येईल असे देखील अधिकाऱ्यांना सांगण्यात आलेलं आहे. लहान बालकांना दिल्या जाणाऱ्या किट, ज्याला पेट्या आपण म्हणतो, संबंधित साहित्य अंगणवाड्यापर्यंत पोहोचवण्यात येईल ही सुद्धा माहिती आपल्या समोर आलेली आहे. त्याच्यानंतर बघा, पोषण ट्रॅकर व मोबाईलची अडचणी सोडवण्यासाठी प्रत्येक कार्यालयात पुढील दोन महिन्यात तांत्रिक समन्वयक नेमण्यात येईल असं म्हटलेलं आहे. पोषण ट्रॅकरचे योग्य प्रशिक्षण देण्याबाबत शासन विचार करीत आहे. आहाराचे दर प्रति लाभार्थी वाढवण्यासाठी व अंगणवाडी केंद्रासाठी मोठ्या महानगरपालिकेमध्ये किमान बारा हजार रुपये भाडे मंजूर करून भाड्यात लाईट बिल समाविष्ट करण्यासाठी प्रस्ताव केंद्रापुढे पाठवण्यात आला असून त्याचा पाठपुरावा राज्य सरकार करीत आहे अशी माहिती आपल्या समोर आली. त्याच्यानंतर बघा दिवाळी दिवाळी बघा दिवाळी भाऊबीज पूर्व काळात सर्वांना वेंडर नो काढून देण्यात येणार असंही सांगण्यात आले होते, पण शिष्टमंडळाने ते जुन्या पद्धतीचा अवलंब करून देण्यात यावे अशी मागणी केलेली आहे. पाच नंबरचा ऑप्शन बघा ताईंनो, मासिक पेन्शन व ग्रॅज्युटी लागू करण्या लागू करण्याच्या दिलेल्या आश्वासनाची त्वरित पूर्तता करावी. पेन्शनबाबत सध्या निश्चित निर्णय सांगता येत नसल्याने अधिकाऱ्यांनी नमूद केले, परंतु ग्रॅज्युएटीबाबत दिवाळीनंतर नक्कीच निर्णय घेतला जाईल असे आश्वासन सुद्धा देण्यात आलेले आहे. सहा नंबरचा ऑप्शन बघा ताईंनो, लाडकी बहीण योजनेचे अर्ज भरण्याचे पूर्ण मानधन देण्यात यावे, जे अजूनही काही सेविका मदतनीस ताईंना भेटलेले नाहीत, काहींना भेटले नाही परंतु अर्धीच रक्कम भेटलेली नाही. राज्यातील अनेक ठिकाणी काम मदतनीस व काही ठिकाणी सेविकांनी केले असून त्यांना मोबदला मिळण्यासाठी प्रयत्न केले जातील असे देखील सांगण्यात आलेले आहे. तर बघा ही महत्त्वपूर्ण बैठक मुंबई येथे पार पडली. या शिष्टमंडळाच्या बैठकीमध्ये सहा प्रतिनिधींचा सहभाग होता. त्यातील खालील प्रतिनिधींचा समावेश होता ते बघा, भगवानराव देशमुख, संगीता कांबळे, सुनीता रणवरे, अनिता आवळे, जयंती ढवळे, ज्योती भाडवटेकर. वरील प्रतिनिधींनी कृती समितीच्या वतीने चर्चेत सक्रिय सहभाग घेतला. मोर्चा शांततापूर्ण, संघटित आणि शिस्तबद्ध वातावरणात पार पाडला. या आंदोलनाच्या माध्यमातून अंगणवाडी कर्मचाऱ्यांच्या प्रलंबित मागण्या पुन्हा एकदा शासनासमोर ठळकपणे मांडण्यात आल्या. शासनाने दिलेल्या आश्वासनाची तातडीने अंमलबजावणी न झाल्यास कृती समितीने आगामी काळात आणखी तीव्र आंदोलनाचा मार्ग अवलंबेल असा इशारा देखील यावेळेस देण्यात आला. कृती समितीकरिता बघा बृजपाल सिंह, सुभाष शमीम, दिलीप उटाणे, कमल परुळेकर, भगवानराव देशमुख, जीवन सरुडे, जयश्री पाटील यांच्याकडून आपल्याला ही माहिती आली आणि खरंच ताईंनो खूप महत्त्वपूर्ण माहिती आपल्या समोर आलेली आहे.
तर बघा ताईंनो, महाराष्ट्र राज्य अंगणवाडी कर्मचारी कृती समितीकडून या सर्व मागण्यांसाठी राज्यव्यापी आंदोलन करण्यात आले होते आणि सेविका मदतनीस ताई यांना मानधनवाढ ही नक्कीच भेटणार आहे. हा व्हिडिओ खूप महत्त्वपूर्ण आहे, जास्तीत जास्त अंगणवाडी ताईंना शेअर करा आणि अशाच माहितीसाठी आपल्या के एम मराठी माहिती या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक नक्कीच करा. धन्यवाद.